जगात असे काही मोजकेच लोक आहेत ज्यांनी शेअर बाजारातून अक्षरशः अफाट म्हणजे अफाट संपत्ती कमावली आहे.
हम्म.
आणि या यादीत साहजिकच वॉरन बफे यांचं नाव अगदी वर येतं.
बरोबर.
पण गंमत म्हणजे त्यांची पद्धत वरवर बघायला खूप साधी वाटते. मग ती इतकी यशस्वी कशी झाली?
हो ना.
आज आपण याच थोड्याशा रहस्यमय वाटणाऱ्या विचारसरणीचा आणि त्यांच्या गुंतवणूक पद्धतीचा उहापोह करणार आहोत.
अगदी खरंय. म्हणजे त्यांची पद्धत दिसते साधी, पण ती खूप खोल विचारांवर आधारलेली आहे असं मला वाटतं.
हम्म.
बाजारात रोज काय चाललंय, तो गोंधळ, त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचं आणि व्यवसायाचं खरं मूल्य काय, तो किती टिकेल यावर लक्ष द्यायचं.
हां.
हा त्यांच्या विचारसरणीचा मूळ गाभा आहे.
अच्छा.
म्हणजे ही एक अशी पद्धत आहे जिथे तुम्हाला लांबचा विचार करावा लागतो आणि संयम ठेवावा लागतो.
बरोबर. म्हणजे शेअरची किंमत आज किती, उद्या किती हे बघत बसायचं नाही.
नाही, अजिबात नाही.
तर विचार असा करायचा की आपण जणू तो संपूर्ण व्यवसायच विकत घेतोय.
अगदी.
चला मग आज त्यांच्या या खास दृष्टिकोनाचा आणि गुंतवणूक निवडण्याच्या पद्धतीचा जरा सविस्तर मागोवा घेऊया. सुरुवातच होते एका म्हणजे अनेकांना धक्कादायक वाटणाऱ्या विचाराने, शेअर बाजारातील रोजच्या किमतींच्या चढउतारांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा.
हं.
हे कसं शक्य आहे? म्हणजे बहुतेक गुंतवणूकदार तर याच किमतींच्या मागे धावत असतात, नाही का?
हो ना, आणि हेच तर त्यांच्या यशाचं एक महत्वाचं रहस्य आहे असं मला वाटतं. बफे यांच्या मते कसं आहे की शेअर बाजार म्हणजे एक मोठं दुकान आहे, सुपरमार्केट समजा.
ओके.
तिथे तुम्हाला कंपन्यांचे शेअर्स विकत घेता येतात, विकता येतात. एक सोय आहे, इतकंच.
हं. अच्छा.
पण त्या दुकानातली गर्दी किंवा तिथे होणारी भावांची चढउतार यावरून त्या वस्तूची म्हणजे त्या कंपनीची खरी किंमत किंवा गुणवत्ता ठरत नाही.
हं.
बाजार अनेकदा भावनेच्या आहारी जातो.
हं.
कधी खूप घाबरतो, कधी खूप हुरळून जातो.
हां.
म्हणजे तो अतार्किक वागतो.
बरोबर.
त्यांच्या मते बाजाराकडे तेव्हाच पाहावं जेव्हा तो अशा भावनेच्या भरात एखाद्या उत्तम कंपनीचे शेअर्स तिच्या खऱ्या किमतीपेक्षा खूपच स्वस्तात विकायला तयार असतो.
म्हणजे संधी शोधायला बाजार वापरायचा.
अगदी. आपलं मत बनवायला नाही.
म्हणजे बाजार काय म्हणतोय याकडे लक्ष द्यायचं नाही, तर कंपनी स्वतः काय करत आहे यावर लक्ष केंद्रित करायचं.
बरोबर.
आणि मग ते अर्थव्यवस्थेचे मोठे मोठे अंदाज, त्याचं काय?
हं. ते पण करायचं नाहीत.
अगदी बरोबर. भविष्यकाळात अर्थव्यवस्था नेमकी कशी असेल, व्याजदर कुठे जातील, याचा अचूक अंदाज कोण लावू शकणार आहे?
खरंय.
ते म्हणतात त्यावर वेळ आणि शक्ती वाया घालवण्यात काही अर्थ नाही.
हं.
त्यापेक्षा आपण जो व्यवसाय निवडला आहे तो मजबूत आहे का, स्पर्धेत टिकेल का, तो चालवणारे लोक प्रामाणिक आहेत का, यावर लक्ष देणं जास्त महत्त्वाचं आहे.
हं. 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 अच्छा.
स्टॉक खरेदी करणं म्हणजे त्या व्यवसायात तुम्ही भागीदार होताय.
हो.
त्यामुळे विचार करायचा तो एका भागीदारासारखा, सट्टेबाजासारखा नाही.
हं.
दुकान किंवा कारखाना घेतला तर रोज त्याची किंमत विचारत नाही ना आपण?
नाहीच. आपण बघतो की तो नफा किती कमावतोय, पुढे कसा चालेल.
बरोबर. तोच दृष्टिकोन इथेही हवा.
बफे हे स्वतःच्या विचारांवर ठाम आहेत, हे तर खरं. पण त्यांच्या विचारांवर दोघांचा खूप मोठा प्रभाव आहे.
बेंजामिन ग्राहम आणि फिलिप फिशर.
हां, ही नावं ऐकली आहेत अनेकदा.
हो, या दोघांच्या शिकवणीचा एक सुंदर मिलाप त्यांच्या पद्धतीत दिसतो.
अच्छा, मग त्यांनी नेमकं काय शिकवलं बफे यांना, ज्यामुळे त्यांची पद्धत इतकी वेगळी आणि प्रभावी झाली?
बेंजामिन ग्राहम, ज्यांना व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचे जनक म्हणतात, त्यांनी दिली मार्जिन ऑफ सेफ्टी ही संकल्पना, म्हणजे सुरक्षिततेची सीमा.
हो. सोप्या भाषेत.
सोप्या भाषेत म्हणजे कोणतीही वस्तू तिच्या खऱ्या किमतीपेक्षा खूप खूप कमी किमतीत खरेदी करायची.
उदाहरणार्थ?
समजा एखाद्या व्यवसायाचं खरं मूल्य शंभर रुपये आहे असं तुम्हाला वाटतंय, तर तो साठ किंवा सत्तर रुपयांना मिळत असेल तरच घ्यायचा.
अच्छा.
हा जो तीस चाळीस रुपयांचा फरक आहे, ती तुमची सेफ्टी मार्जिन, तुमची सुरक्षितता.
म्हणजे आपला अंदाज थोडा चुकला तरी
तरी नुकसान होण्याची शक्यता कमी होते.
अगदी.
ग्राहम यांनी व्यवसायाच्या आकड्यांवर म्हणजे क्वांटिटेटिव्ह अनालिसिसवर भर दिला आणि दीर्घकालीन गुंतवणुकीवर.
आणि बाजाराच्या मोडकडे लक्ष द्यायचं नाही.
अजिबात नाही, हे त्यांनी ठामपणे सांगितलं.
ओके, म्हणजे चूक होण्याची शक्यता गृहीत धरून स्वस्तात खरेदी करायची. हा झाला ग्राहम यांचा प्रभाव. आणि फिलिप फिशर, त्यांची विचारसरणी वेगळी होती का?
हो, थोडी वेगळी होती. फिशर यांनी व्यवसायाच्या गुणात्मक म्हणजे क्वालिटेटिव्ह बाजूवर जास्त लक्ष केंद्रित केलं.
म्हणजे नेमकं काय?
म्हणजे कंपनी चालवणारे लोक, ते मॅनेजमेंट किती हुशार आणि किती प्रामाणिक आहे.
हं.
कंपनीकडे भविष्यात वाढण्याची क्षमता, ग्रोथ पोटेन्शियल किती आहे आणि महत्वाचं म्हणजे कंपनीकडे असा काही स्पर्धात्मक फायदा, कॉम्पिटिटिव्ह ॲडव्हान्टेज आहे का, जो तिला इतरांपेक्षा वेगळं ठरवतो.
अच्छा.
फिशर यांच्यामुळे बफे यांनी फक्त स्वस्त कंपन्या नाहीत, तर उत्तम वाढणाऱ्या कंपन्या योग्य किमतीत खरेदी करण्यावर भर दिला.
म्हणजे ग्रेहम स्वस्त आणि फिशर उत्तम.
हो, तसं म्हणता येईल. आणि फिशर यांनी अजून एक महत्वाची गोष्ट शिकवली, ती म्हणजे खूप कंपन्यांमध्ये थोडी थोडी गुंतवणूक करण्यापेक्षा, ज्याला डायव्हर्सिफिकेशन म्हणतात, त्याऐवजी काही निवडक, तुम्हाला खूप चांगल्या समजलेल्या कंपन्यांमध्ये मोठी गुंतवणूक करणं म्हणजे फोकस इन्व्हेस्टिंग, हे जास्त फायद्याचं ठरू शकतं.
हं. कारण?
कारण तुम्ही त्या मोजक्या कंपन्यांना जास्त खोलवर ओळखू शकता आणि त्यांच्यावर व्यवस्थित लक्ष ठेवू शकता.
म्हणजे ग्रॅहम यांच्याकडून काय किंमत द्यायची हे शिकले आणि फिशर यांच्याकडून कोणती कंपनी निवडायची हे शिकले, असं म्हणू शकतो का आपण?
हो, अगदी सोप्या शब्दात तसं म्हणता येईल.
पण मग या दोन्ही विचारांचा वापर करून हजारो कंपन्यांमधून गुंतवणूक निवडायची कशी? काहीतरी चेकलिस्ट असेल ना त्यांची, काही कसोटी?
नक्कीच आहे. त्यांची पद्धत अतिशय शिस्तबद्ध आहे. ते मुख्यत्वे चार कसोट्यांवर, म्हणजे चार निकषांवर कोणत्याही व्यवसायाला घासून पाहतात. हे चार निकष म्हणजे जणू त्यांच्या गुंतवणुकीचे चार खांब आहेत.
अच्छा, बघूया तर मग हे चार खांब कोणते आहेत? सुरुवात कुठून होते?
पहिली कसोटी आहे व्यवसाय कसा आहे, बिझनेस टेनेट्स.
ओके.
इथे ते तीन मुख्य गोष्टी पाहतात. एक, व्यवसाय समजायला सोपा आहे का, म्हणजे तो काय करतो आणि पैसे कसे कमवतो हे आपल्याला नीट कळतंय का.
हं.
जे व्यवसाय खूप गुंतागुंतीचे असतात किंवा ज्यांचं तंत्रज्ञान सारखं बदलतं, ते ते शक्यतो टाळतात.
दुसरी गोष्ट?
दोन, व्यवसायाने भूतकाळात चांगली सातत्यपूर्ण कामगिरी केली आहे का, त्याचा इतिहास कसा आहे.
आणि तिसरी?
आणि तिसरी सर्वात महत्वाची, या व्यवसायाचं भविष्य कसं आहे, म्हणजे तो पुढची दहा वीस वर्ष टिकेल आणि वाढेल अशी शक्यता वाटते का?
समजलं. म्हणजे असा व्यवसाय जो आपल्याला कळतो, ज्याचा भूतकाळ चांगला आहे आणि भविष्यही उज्ज्वल वाटतं. छान. दुसरी कसोटी कशाबद्दल आहे?
दुसरी कसोटी आहे व्यवसाय कोण चालवतंय, मॅनेजमेंट टेनेट्स.
हं, व्यवस्थापन.
हो, इथे ते मॅनेजमेंटची पारख करतात. ते बघतात की मॅनेजमेंट निर्णय घेताना तर्कसंगत विचार करतं का, म्हणजे जो नफा मिळतोय त्याचा वापर ते व्यवसायाच्या भल्यासाठी करतात की स्वतःच्या फायद्यासाठी.
बरोबर.
ते भागधारकांशी प्रामाणिक आहेत का, म्हणजे कॅन्डिड आहेत का?
हं.
कंपनीत काही अडचणी असतील, काही चुका झाल्या असतील, तर त्या ते उघडपणे सांगतात की लपवतात.
आणि तिसरा मुद्दा मॅनेजमेंटमध्ये?
तिसरा म्हणजे ते उद्योगातल्या चुकीच्या किंवा फॅड ठरणाऱ्या गोष्टींच्या मागे लागतात का, ज्याला ते इन्स्टिट्यूशनल इम्परेटिव्ह म्हणतात.
हं.
म्हणजे बाकी सगळे करतायत म्हणून आपणही तेच करायचं, असा कळपात सामील होण्याचा मोह ते टाळतात का?
वा, म्हणजे फक्त व्यवसाय चांगला असून चालत नाही, तो चालवणारे लोकही योग्य आणि प्रामाणिक हवेत. तिसरी कसोटी मग नक्कीच आकड्यांची असणार आहे, फायनान्सची.
अगदी बरोबर. तिसरी कसोटी आहे आर्थिक ताकद किती आहे, Financial tenets.
हं. इथे काय बघतात ते?
इथे ते कंपनीचं आर्थिक आरोग्य तपासतात, पण नेहमीच्या पद्धतीपेक्षा थोडं वेगळं. ते फक्त निव्वळ नफा किंवा ईपीएस नाही बघत.
मग?
त्याऐवजी रिटर्न ऑन इक्विटी, म्हणजे भागधारकांनी गुंतवलेल्या पैशावर कंपनी किती परतावा कमवते यावर जास्त भर देतात.
हां.
आणि ते ओनर अर्निंग्स ओनर अर्निंग्स नावाची एक संकल्पना वापरतात.
ओनर अर्निंग्स, ते काय असतं?
याचा अर्थ वर्षाच्या शेवटी व्यवसायाच्या मालकाला खऱ्या अर्थाने किती रोख रक्कम घरी नेता येईल. व्यवसायाला व्यवस्थित चालू ठेवण्यासाठी जो काही खर्च करावा लागतो तो वजा करून उरलेली रक्कम. ही निव्वळ नफ्यापेक्षा जास्त खरी परिस्थिती दाखवते असं त्यांचं म्हणणं आहे.
अच्छा.
तसेच कंपनीचा नफा मार्जिन म्हणजे प्रॉफिट मार्जिन चांगला आणि स्थिर आहे का हेही पाहतात.
हां.
आणि एक खूप महत्वाची गोष्ट.
कोणती?
कंपनीने जो नफा वाटून न टाकता स्वतःकडे ठेवला आहे, रिटेन्ड अर्निंग्स, त्या प्रत्येक रुपयामागे कंपनीने किमान एक रुपयाची अतिरिक्त बाजार किंमत निर्माण केली आहे का?
अरे बापरे, खरंच विचार करायला लावणार आहे. कंपनी नफा कमवतीये, पण तो पुन्हा गुंतवून आणखी मूल्य निर्माण करतेय की नाही हे तपासणं गरजेचं आहे. आणि चौथी शेवटची कसोटी?
चौथी आणि निर्णायक कसोटी आहे किंमत योग्य आहे का?
व्हॅल्यू टेनेट्स.
हो, इथे दोन प्रश्न महत्वाचे. पहिला, या सगळ्या गोष्टींचा विचार करून व्यवसायाचं खरं आंतरिक मूल्य म्हणजे इंट्रिन्सिक व्हॅल्यू किती आहे?
म्हणजे त्याची योग्य किंमत काय असायला पाहिजे?
अगदी.
आणि दुसरा प्रश्न, सध्या बाजारात हा व्यवसाय त्या आंतरिक मूल्यापेक्षा खूप कमी किमतीत म्हणजे सिग्निफिकंट डिस्काउंटवर उपलब्ध आहे का?
इथे आली मार्जिन ऑफ सेफ्टी.
परफेक्ट. इथेच ग्राहम यांची मार्जिन ऑफ सेफ्टीची संकल्पना पुन्हा कामाला येते. उत्तम व्यवसाय मिळाला, उत्तम व्यवस्थापन आहे, आर्थिक ताकदही चांगली आहे, पण जर तो खूप महाग मिळत असेल बरोबर, तर ते गुंतवणूक करणार नाहीत.
तर ते घेणार नाहीत. वा, म्हणजे एका गोष्टीवर नाही तर व्यवसायाचं स्वरूप, त्याचं नेतृत्व, आर्थिक क्षमता, भविष्यातल्या संधी आणि मग त्याची किंमत, या सगळ्याचा एकत्रित विचार, हे खऱ्या अर्थाने सखोल विश्लेषण झालं. पण गुंतवणुकीसाठी इतका खोलवर विचार करायला फक्त अर्थशास्त्राचं म्हणजे इकॉनॉमिक्स किंवा फायनान्सचं ज्ञान पुरेल का? असं म्हणतात की यशस्वी गुंतवणूकदार होण्यासाठी इतरही अनेक विषयांचं ज्ञान लागतं. हे जरा समजावून सांगाल का?
हो, हा मुद्दा खूपच महत्वाचा आहे आणि बफे आणि त्यांचे पार्टनर चार्ली मंगर यांनी यावर खूप भर दिला आहे.
हम्म.
त्यांचं म्हणणं आहे की फक्त फायनान्स किंवा इकॉनॉमिक्सच्या चष्म्यातून बघून तुम्ही एक उत्कृष्ट गुंतवणूकदार बनू शकत नाही.
मग काय लागतं?
त्यासाठी तुम्हाला मानसशास्त्र म्हणजे सायकॉलॉजी, समाजशास्त्र म्हणजे सोशिओलॉजी, फिजिक्समधले काही सिद्धांत, बायोलॉजी आणि अगदी फिलॉसॉफी अशा वेगवेगळ्या ज्ञानशाखांमधील मूलभूत संकल्पना, ज्यांना ते मेंटल मॉडेल्स म्हणतात, त्या समजून घ्यावा लागतात.
हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. पण मानसशास्त्र किंवा जीवशास्त्राचा शेअर बाजाराशी काय संबंध असू शकतो?
खूप जवळचा संबंध आहे. मानसशास्त्र आपल्याला शिकवतं की माणूस नेहमी तर्कसंगत वागतोच असं नाही, विशेषतः जेव्हा पैशाचा विषय येतो.
हो, ते तर आहे.
उदाहरणार्थ लॉस अव्हर्शन, म्हणजे लोकांना जेवढा आनंद नफा मिळाल्यावर होतो त्यापेक्षा जास्त दुःख नुकसान झाल्यावर होतं. त्यामुळे ते अनेकदा तोट्यातली चांगली गुंतवणूक पटकन विकून टाकतात.
भीतीपोटी.
अगदी. किंवा हर्ड मेंटॅलिटी म्हणजे कळपाची मानसिकता. सगळे धावतायत म्हणून आपणही धावायचं, ते योग्य आहे की अयोग्य याचा विचार न करता.
हम्म.
हे सगळं समजलं की आपण बाजारातले इतर लोक ज्या चुका करतात त्यांचा फायदा घेऊ शकतो आणि स्वतः त्या चुका करणं टाळू शकतो.
आणि जीवशास्त्र?
जीवशास्त्रात कॉम्प्लेक्स अडॅप्टिव्ह सिस्टम्सची संकल्पना आहे. ती सांगते की बाजार हा एका जिवंत परिसंस्थेसारखा असतो.
अच्छा.
तो सतत बदलतो, तो जुळवून घेतो, त्यातले घटक एकमेकांवर परिणाम करतात. हे समजलं की बाजारात किती गुंतागुंत आहे, किती अनिश्चितता आहे याची कल्पना येते.
म्हणजे वेगवेगळ्या विषयांचे सिद्धांत वापरायचे आणि गुंतवणुकीचं कोडं सोडवायचं. चार्ली मंगर याला lattice work of mental models म्हणतात ना?
अगदी बरोबर.
हे कसं काम करतं नक्की?
हे बघा, समजा तुमच्याकडे फक्त एक हातोडा आहे, तर तुम्हाला प्रत्येक समस्या खिळ्यासारखीच दिसेल, बरोबर?
हो.
पण जर तुमच्याकडे स्क्रूड्रायव्हर, पक्कड, छन्नी अशी वेगवेगळी हत्यारं असतील तर तुम्ही कोणतंही काम जास्त प्रभावीपणे करू शकता.
बरोबर.
तसंच आहे हे. वेगवेगळ्या ज्ञानशाखांतील मॉडेल्स म्हणजे ही वेगवेगळी हत्यारं वापरून तुम्ही एखाद्या गुंतवणुकीच्या संधीकडे किंवा समस्येकडे अनेक दृष्टिकोनातून पाहू शकता.
म्हणजे एकाच विषयाच्या चष्म्यातून नाही बघायचं.
नाही, अनेक चष्म्यांमधून पाहिल्यामुळे तुम्हाला चित्र अधिक स्पष्ट दिसतं आणि तुम्ही जास्त चांगला, अधिक तर्कसंगत निर्णय घेऊ शकता.
हे खरंच गुंतवणुकीपलीकडचं ज्ञान आहे. आपण आधी फोकस इन्व्हेस्टिंगचा उल्लेख केला होता, म्हणजे काही निवडक कंपन्यांमध्ये मोठी गुंतवणूक करणं. हे धोरण आकर्षक वाटतं खरं, पण त्यात धोकाही जास्त नाही का? समजा निवड चुकली तर?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडला आहे. फोकस इन्व्हेस्टिंग हे खरंच दुधारी तलवारीसारखं आहे.
हम्म.
जर तुमची निवड अचूक ठरली तर परतावा खूप मोठा मिळू शकतो. पण जर अंदाज चुकला किंवा तुम्ही निवडलेल्या कंपनीला काही अनपेक्षित अडचणी आल्या तर नुकसानही मोठं होऊ शकतं, कारण तुमची सगळी गुंतवणूक काही मोजक्याच ठिकाणी असते.
बरोबर.
म्हणूनच ही पद्धत मानसिकदृष्ट्या खूप आव्हानात्मक आहे. जेव्हा बाजारात मोठी घसरण होते तेव्हा अशा पोर्टफोलिओची किंमत जास्त वेगाने खाली येते. त्यावेळी गुंतवणूकदाराची खरी कसोटी लागते.
मग काय महत्वाचं ठरतं अशा वेळी?
तिथेच तुमचा दीर्घकालीन दृष्टिकोन, तुम्ही केलेल्या अभ्यासावरचा विश्वास आणि स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याची क्षमता या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात.
आणि याच कारणामुळे कदाचित बहुतेक व्यावसायिक फंड मॅनेजरसुद्धा बाजाराला सातत्याने हरवू शकत नाहीत. त्यांच्यावर तर कमी काळात चांगली कामगिरी दाखवण्याचा दबाव असतो.
हो, हे खूप महत्त्वाचं कारण आहे. बाजारातला रोजचा गोंधळ, ज्याला नॉईज म्हणतात, तिमाही निकालांचा दबाव, गुंतवणूकदारांना खुश ठेवण्याची गरज, या सगळ्यामुळे अनेक मॅनेजर दीर्घकालीन विचार करून धाडसी निर्णय घेऊ शकत नाहीत.
हम्म.
ते एकतर सुरक्षित खेळण्याचा प्रयत्न करतात किंवा बाजाराच्या प्रवाहाबरोबर वाहत जातात.
आणि दुसरं आव्हान?
दुसरं मोठं आव्हान म्हणजे एखाद्या कंपनीचा स्पर्धात्मक फायदा, तिचा तो खंदक, मोट, तो किती काळ टिकेल याचा अंदाज बांधणं.
खरंय, जग खूप वेगाने बदलतंय.
अगदी. आज जी कंपनी खूप यशस्वी आहे, उद्या नवीन तंत्रज्ञान किंवा स्पर्धेमुळे ती मागे पडू शकते. त्यामुळे गुंतवणूक हे एका अर्थाने डार्विनच्या सिद्धांतासारखं आहे. फक्त सर्वात सक्षम म्हणजे फिटेस्ट आणि परिस्थितीशी जुळवून घेणाऱ्या कंपन्याच दीर्घकाळ टिकतात आणि वाढतात.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो असं म्हणता येईल? वॉरन बफे यांची पद्धत म्हणजे शेअरच्या किमतीमागे धावायचं नाही.
नाही.
व्यवसायाला एका मालकाच्या नजरेतून बघायचं, त्याच्या गुणात्मक आणि आर्थिक बाजू तपासायच्या, मॅनेजमेंटवर विश्वास ठेवायचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संयम, दीर्घकाळासाठी गुंतवणूक करायची.
उहुं. अगदी बरोबर. आणि हे फक्त गुंतवणुकीपुरतं मर्यादित नाहीये असं मला वाटतं.
म्हणजे?
जसं आपण बोललो, वेगवेगळ्या ज्ञानशाखांमधनं शिकण्याची वृत्ती ठेवणं, तर्कसंगत विचार करण्याची क्षमता विकसित करणं आणि स्वतःच्या भावनांवर नियंत्रण मिळवणं, ही कौशल्य आपल्याला आयुष्यात इतर अनेक ठिकाणी उपयोगी पडतात.
हो.
यालाच चार्ली मंगर व्यापक शहाणपण म्हणजे वर्ल्डली विजडम म्हणतात.
अच्छा.
गुंतवणुकीच्या प्रक्रियेतून आपण केवळ पैसेच नाही कमवत, तर जग कसं चालतं हेही अधिक चांगल्या प्रकारे शिकतो.
खरंच हा दृष्टिकोन खूपच व्यापक आहे. पण जाता जाता एक विचार मनात येतोय.
हं.
आजचं जग बघा ना, तंत्रज्ञानामुळे किती प्रचंड वेगाने बदलतंय. रोज नवीन कंपन्या येतात, जुने उद्योग मागे पडतात.
हो, खरे.
अशा काळात बफे सांगतात तसा समजायला सोपा आणि दीर्घकाळ टिकणारा स्पर्धात्मक फायदा असलेला व्यवसाय शोधणं हे खरंच किती शक्य आहे?
हां, विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
म्हणजे त्यांचे जे जुने निकष आहेत ते आजच्या या इतक्या डायनॅमिक जगातही तितकेच प्रभावी ठरतील का, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे, नाही का?